चालू आहे ना? ग्राउंड नंबर 1 वर होणारा सामना शिवशंभो बोरावाडी ब वर्सेस गावदेवी तळेवाडी ब या दोन्ही संघांनी ग्राउंड नंबर 1चा ताबा घ्यावा तात्काळ. मला वाटतं तळेवाडी दोन्ही संघ उपस्थित आहेत. पंचांनी सामना चालू करायचा आहे ग्राउंड नंबर 1चा.
लाईनमॅन उंबरवाडी, लाईनमॅन एक वरती यायचं आहे. एक वरती लाईनमॅन नाही, एक वरती लाईनमॅन यायचं आहे. तिकडे.
लाईनमॅन.
ग्राउंड नंबर 2 वरती चालू असलेला सामना चिंचवाडी विरुद्ध खैरवाडी. खैरवाडी संघाकडून आकाश आणि सुंदर पक्कड. चिंचवाडी संघाकडून सुंदर अशी पकड. आकाश यांना जेलबंद केलेले आहे. ग्राउंड नंबर 1 वरती सामन्याला सुरुवात. तळेवाडी विरुद्ध बोरावाडी. 2 वरती चालू असलेला सामना चिंचवाडी विरुद्ध खैरवाडी 3-1. नंबरवाडी कुमार आरगुडे, कुमार आरगुडे नंबरवाडीचा कुठं असेल, तुमचे सहकारी मित्र तुम्हाला शोधत आहेत. कुमार आरगुडे. पहिली चढाई एक ग्राउंड नंबर वरती दिनकर उगरा, रत्नागिरी पोलीस, दिनकर उगरा पहिल्या चढाईमध्ये आपल्या संघासाठी. 2 नंबरवरती मात्र थर्ड चढाई आणि सुंदर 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 पक्कड खैरवाडी संघाकडून.
2 नंबरवरती मात्र सामना तसरी चढाई सागर वाडगुळे चिंचवाडीच्या प्रांगणात आपल्या संघासाठी किती गुणांची लयलूट करताना डाव्या कोपऱ्याकडून उजव्या कोपऱ्याकडे सुंदर खोलवर चढाई आणि मात्र जेलबंद. सुंदर अशी चिंचवाडी संघाची पकड. सोडून द्या, लागून घेऊ नका, सोडून द्या. पुन्हा एकदा सुरुवात. 1 नंबर ग्राउंडावर पहिली चढाई घेऊन निलेश लेंडी किती गुणांची लयलूट करताना तळेवाडीच्या प्रांगणात आणि सुंदर असा प्रयत्न, पंचांचा इशारा, सिंगल पॉइंट. सुंदर असा प्रयत्न होता तळेवाडी संघाच्या डिफेंडरचा, त्यास प्रत्युत्तर म्हणून तळेवाडी संघाचा खेळाडू बोराडच्या प्रांगणात बघूया काय करत आहे तो. उजव्या कोपऱ्याकडे खोलवर चढाई, सुंदर असा प्रयत्न बोनस टिपण्याचा आणि सुंदर अशी जुना जाणता खेळाडू विदेश लेंडी यांचा सुंदर असा जंप पकड, त्यास प्रत्युत्तर म्हणून बोरवाडे संघाचा योगेश लोधी. अतिशय शांत गतीने चालू असलेला सामना काय करत आहे तो रिकाम्या हाती परत, त्यास प्रत्युत्तर केळे आंबीर तळेवाडीच्या प्रांगणात केळे आंबीर 02 जर्सी परिधान केलेला केळे आंबीर बघूया आपल्या संघासाठी काय करता येतो. अतिशय दोन्ही कोपरे हलवताना रिकाम्या हाती परत, त्यास प्रत्युत्तर म्हणून निलेश लेंडी पुन्हा एकदा आणि एका गुणाची लयलूट करताना निलेश लेंडी आपल्या संघासाठी सुंदर अशा किक मारून पॉइंट टिपण्याचा प्रयत्न त्यांचा यशस्वी ठरलेला आहे. तसेच 2 नंबरवरती सुद्धा सुंदर सुंदर पकड, दोन्हीकडे एक एक बोध आउट, बोध आउट झालेला आहे. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात, पुन्हा एकदा दिनकर उघडा आपल्या संघासाठी किती गुणांची लयलूट.
सुंदर उजव्या कोपऱ्याकडे खोलवर चढाई करताना दिनकर उघडा. पुन्हा एकदा रिकाम्या हाती परत, त्यास पुन्हा एकदा किक मारून प्रयत्न केलेला निलेश लेंडी पुन्हा एकदा किक भिरकवत आहे का? मात्र वेळ वाया घालवायचा प्रयत्न. रिकाम्या हाती परत, त्यास प्रत्युत्तर पुन्हा एकदा केळ्या आंबीर. थर्ड एडसाठी केळ्या आंबीरसाठी करो या मरो अशी चढाई. सुंदर अशी करो या मरो चढाईसाठी केळ्या आंबीर. बघूया आपल्या संघासाठी काय करताय तो. 2 नंबरवरती चालू असलेला सामना चिंचवाडी विरुद्ध खैरवाडी 6-4 अशी लढाई चालू असताना चिंचवाडी संघाचा खेळाडू खैरवाडीच्या प्रांगणात गेलेले गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असताना परंतु रिकामी हाती परत, त्यास प्रत्युत्तर आकाश वारगोळे गेलेले गुण मिळवताना सुंदर अशी चढाई त्यांची. सामन्याला सुरुवात ग्राउंड नंबर 1 वरती निलेश लेंडी आपल्या संघासाठी काय करत आहे बघू. गेलेले गुण मिळवण्यासाठी प्रयत्न आणि सुंदर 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 अशी पकड तळेवाडी संघाची. 2-1 लढत चालू असताना दिनकर उघडा यांची चढाई. सुपर टॅकल ऑन बोरावाडी संघासाठी. ऑल आउट होण्याचा खतरा बोरावाडी संघाला. त्यातून सुपर टॅकल होत आहे की रिकामे हाती परत जात आहे दिनकर उघडा. रिकामे आणि सुंदर अशी सुंदर पकड मानावी लागेल नरेश वर्मा यांची. सुंदर सुंदर 1-1, 1+2 all out. Ground number 2 वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या जागी होणारा सामना.
आणि सुंदर अशी मांडीवर थाप देऊन इशारा दिलेला आहे, बघूया, परंतु नाही. सुंदर अशी चढाई बोरवाडी संघाच्या खेळाडूची. 20 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि सुंदर असा कौरीमध्ये राजू शिव यांनी अतिशय सुंदर सातवी लावलेली आहे आणि हाफ टाइम पर्यंत गुणलेखकाने स्कोर कळवायचा आहे. 1 नंबरचा निकाल गुणलेखकाने कळवायचा आहे. हाफ टाइम पर्यंत स्कोर. तळेवाडी संघाची 7 गुणांची आघाडी आहे. प्रतिस्पर्धी संघाने त्याची नोंद घ्या. 7 गुणांची आघाडी तळेवाडी संघाची आहे. 2 नंबरवरती चालू असलेला सामना खैरवाडी विरुद्ध चिंचवाडी. सुंदर अशी पक्कड खैरवाडी संघाची, इक्वल चालू.
बस.
सुंदर अशी आकाश वरगुडे यांची चढाई. प्रेक्षकांनी आतमध्ये यायचं नाही, पंचांचा निर्णय अंतिम राहील. प्रेक्षकांनी आतमध्ये यायचं नाही. आणि सुंदर अशी पक्कड बोरवाडी संघाची. पुन्हा एकदा निलेश लेंडे चढाईसाठी सुंदर अशी चढाई केलेली मागच्या रेडमध्ये. पुन्हा एकदा मांडीवर थाप देऊन इशारा दिलेला आहे.
आणि एक गुणांची लयलूट निलेश लेंडे. दिनेश वरवडे यांनी स्टेजमध्ये यायचं आहे चिठ्ठ्या बनवण्यासाठी. गेलेले गुण परत मिळवण्यासाठी केळ्या आंबेर यांची चढाई.
ते बुकी मारेल.